आहे आता पुढल्या आठवड्यात आहे म्हणजे. पिंपरी चिंचवड शाखा.
हे शेटचं हॉटेल. आता आपण शेटला भेटूया आतमध्ये जाऊन. तर व्हिडिओमध्ये तर बघितलंच असेल त्यांना. हे बघा, हे शेटचे मालक, हॉ- हॉटेल भाग्यश्रीवाल्याचे मालक आणि त्यांच्या मिसेस.
भाग्यश्री हॉटेलचे मालक.
हे बघा.
आहे आता पुढल्या आठवड्यात आहे म्हणजे. पिंपरी चिंचवड शाखा ओपनिंग आहे का?
या तिकडं आले तर या मग चक्कर मारून.
शंभर येणार आहे.
तुमच्या एवढे नाही फॉलोअर्स, पण आहेत थोडे.
फॉरवर्डचं काय नसतं, फक्त व्यवसायात गुंतवायचं.
होय, या ये निषाद. फायनली हा प्रवास पण आपण कंप्लीट केलेला आहे. आता आपण आलोय येडेश्वरीला, म्हणजेच कुठं येरमाळ्याला आलोय आपण आता. तुम्ही तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. सांगितलंय सांगितलंय.
आपली आणली सिद्धीवरली त्यांचं.
हो झालं, येडेश्वरीचं पण दर्शन एक नंबर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही निघालोय आता, सगळे आलेत सगळे मागं ऑलरेडी. तर आता आपलं इथून पुढे जे लोकेशन असणार आहे ते आहे पंढरपूर. आता आपण इथून निघून पंढरपूरला निघालोय. सो दर्शन वगैरे सगळे व्यवस्थित झालेत, सगळे मस्त झालेत. सो let's go, आता आपण पंढरपूरला जाऊया, विठ्ठलाचं दर्शन घ्यायला. चला. कुणाचा विश्वास तुटू देत
नाही.
हो, मी असे प्लॅन मी ते सेमच टाकले.
कोणाचा विश्वास तुटू दे.
वेडा माय. हा हा, अरे ते हा म्हण ना. Welcome back guys, welcome back, welcome gap. अरे गॅप नाही, बॅक. काय रे, Welcome back.
Yes back.
काकांना जाऊ दे, थांब, काकांना जाऊ दे, डायरेक्ट चंद्रभागा जाऊ दे,
जाऊ दे पाण्यात पाण्यात जाऊ दे पाण्यात चला.
काकांना जाऊ दे चंद्रभागेवर. तर अशा या ठिकाणी आपण आपलं एक दोन तीन चौथं लोकेशन, चौथं नाही पाचवं बहुतेक. एक अक गाणगा, पहिले गाणगापूर, नंतर अक्कलकोट, तुळजापूर, येडेश्वरी, चौथं लोकेशन नाही पाचवं रे आलं का?
पाचवा.
हा, तर आपण आलोय आता आपल्या पाचव्या लोकेशनवर, ज्याचं नाव आहे विठ्ठलाची नगरी पंढरपूर. अशा ठिकाणी आपण पंढरपूरला पोहोचलोय. तर आम्ही चाललोय चंद्रभागेच्या काठी. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल, चंद्रभागेच्या तीरी, तेच ते तिकडेच आपण निघालोय आता. तर सगळेजण पण तिथं पोहोचलेत, आम्ही जस्ट आत्ता पोहोचलोय. आम्हाला जरा थोडासा उशीर झाला, ठीक आहे, झाला, नो प्रॉब्लेम. ओके, चला पुढे बघूया काय होतंय. मला पण चंद्रभागेच्या तीरी, हे बघा हे चंद्रभागा, आणि त्यानंतर आपण मंदिरात जाणार आहे. बघा हे मंदिर दिसतंय तुम्हाला. हे आमची मंडळी बसली आहे रस प्यायला. झालं होय रस पिऊन? हे आमची बिनलाजी मंडळी रस पिऊन बसलेत. चंद्रभागेच्या तीरी होडी निघाली घरी. चला माऊली, माऊली चला. चंद्रभागेच्या तीरी लावलं तरी दिसत नाही. ए पोरीनो, कसं वाटतंय?
पंधरा
मामा थांबलेले आहेत म्हणा मामा.
एका ओढीतच
अरे हा पाणी टाकायचं.
धर्म की रक्षा करू एकदा.
सनातन धर्म की रक्षा करो.
एक झाला की एक चालू होतोय लगेच. ह्याला एकदम मस्त. काय शंभर रुपये. तर आपण आत्ता आलोय नामदेव पायरीची इथं, तुम्ही बघू शकता समोर माहिती आहे संत नामदेव पायरी. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर फायनली पंढरपूरचं दर्शन झालेलं आहे. विठ्ठलाचं रखुमाईचं दर्शन झालेलं आहे. एवढं मस्त दर्शन झालंय ना, म्हणजे तुम्हाला सांगतो, असा एकमेव देव आहे जो पायाला हात लावून देतो, नाहीतर कोणच पायाला हात लावून देत नाही. आणि त्याच पायाला हात लावून चरण स्पर्श करून एवढं भारी वाटलंय ना, तुम्हाला सांगतो, मस्करी करत नाही. विठ्ठलाची विठ्ठल आणि रखुमाई दोघ दोन्ही देवांचं दर्शन एवढं सुंदर झालंय ना, सांगू शकत नाही, खरंच सांगू शकत नाही. खूप भारी, खूप भारी, खूप भारी, मस्त वाटलं. आणि विषय असा आहे की फॅमिली तर अजून दर्शनातच आहे, खूप वेळ लागणार आहे, कारण की खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप. आम्ही इथं खरं तर दर्शनाची लाईन बघूनच पळून गेलतो, पण आम्ही मुख दर्शनाला गेलतो. मुख दर्शनाला गेलोच होतो, पण तिथे आपले एक फॅन भेटला. फॅन म्हणजेच आपण मित्र म्हणू शकतो त्यांना. ते भेटले, मग त्यांनी आम्हाला दर्शन करून दिलं. खरं तर त्यांच्यामुळं आज माझं दर्शन झालं, खूप बरं वाटलं. तर त्यांचं नाव मी तुम्हाला सांगू शकतो, सचिन भाऊ चव्हाण म्हणून नाव आहे त्यांचं. तर खूप बरं वाटलं, म्हणजे एवढं भारी दर्शन झालं ना. मी मागच्या वेळी पण आलो होतो, म्हणजे आम्ही जेव्हा आलतो ना, फॅमिलीच आलो होतो, म्हणजे मी, मानसी, मम्मी, मानसीची मम्मी, असे आम्ही, हर्ष होता, आम्ही ह्या सगळे पाच जण आलो होतो. तेव्हा दर्शन आम्ही मुख दर्शन घेतलं होतं, कारण की हे असं देवस्थान आहे जिथं बाराही महिने गर्दी असते. बाराही महिने तुम्ही कधी या कधी बघा, बाराही महिने गर्दी असते. आणि अशा गर्दीमध्ये आमचं दर्शन एवढं सुंदर झालं, खूप बरं वाटलं. आता नेक्स्ट लोकेशन आम्हाला माहीत नाही आहे नक्की काय आहे, कारण की अजून प्लॅन काय फिक्स झालेला नाही आहे. सो बघू आता पुढे काय होतंय काय नाही. मी तुम्हाला अपडेट तर चालूच राहणार आहे, तुम्हाला तुमच्यापर्यंत येणारच आहे. तर बघू पुढे काय होतंय. Okay, bye bye bye. हा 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 नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार.
थोडीफार भूक लागली आहे एवढं खाल्ल्यानंतर सुद्धा, त्याच्यामुळं आम्ही आता एका हॉटेलमध्ये आलो आहे. आपल्या जवळच आहे, पंढरपूरमध्येच हॉटेल आहे, तर तिथं आलो आहे. आता सांगितलं यांनी काहीतरी ऑर्डर दिलेली आहे, मग तेवढं खाणार आहे. त्यानंतर परत फॅमिलीला घ्यायला जायचं आहे.
हॅलो,
सगळे राहिले अजून, अजून दर्शन नाही आहे त्यांचं.
बोला.
आपलं झालं झटक्यात, पण यांचं राहिलं आहे अजून.
हा, ते मंदिरात आहे.
आता खातो काहीतरी, भूक तर खूप लागली.
नाही का रे?
चलो कुठे कसं आहे भाई, रिक्षामध्ये सहा पाच जण बसलेत, शेट आम्हाला घेऊन चाललेत, फक्त पन्नास रुपये. असा प्रेम प्रेमळ माणूस आहे आपला, जीवा भावाचा माणूस असे भेटले ना आम्हाला पंढरपूरमध्ये, त्याच्यामुळे भाई लय स्वस्त काम झालंय. हो भाई मागं बघा, हे उभ्या आयुष्यात कधी एवढे पाच जण बसले नव्हते रिक्षात. हा अहो लय भारी. अहो तुम्ही म्हणल्यावर टेन्शन नाही आम्हाला. तसं जीवा भावाची माणसं मिळाली ना आम्हाला, आम्हाला लय बरं वाटतं माहिती का. हो रूमचं बघा ना तेवढं काय होईल का. ए अरे कुठं फिरताय आता काय रे, आईची कटकट थांबा.
तर आता आमचं जेवण झालं आहे. हे बघा, यांचं चालू आहे अजून. इकडं बघा, सगळी पोरं बसलेत.
काय आणलं गं? त्यांनी नाही घेतलं.
यांचं जेवण चालू आहे. जेवण झालं, आता आम्ही रूमवर जाईल.
नमस्कार, कसं आहे लिफ्टमध्ये आहे आता पाहलो जरा, थांबा थोडंसं. <laughs> तर अशा ठिकाणी आम्ही पंढरपूरमध्ये स्टे करणार आहे. थांबलोय आम्ही आता पंढरपूरमध्ये, कारण की उद्याचं नियोजन वेगळं आहे. त्यामुळे आता तुम्हाला दाखवतो आम्ही कसं काय शिफ्ट झालोय, कसं काय कुठं थांबलोय. आपल्या पंढरपूरमध्ये ज्ञानाई भक्ती निवास म्हणून आहे, तिथे आम्ही शिफ्ट झालोय, म्हणजे राहायला थांबलोय. आता तुम्हाला ते एक एक करून सगळ्या गोष्टी दाखवतो, थांबा जरा, सगळ्या टोटल गोष्टी दाखवतो. रूम आहे इधर, सिर्फ पोरं पोरं झोपेंगे खाली, बाकी कुछ नहीं. ये विपुल जी आए इधर. चलो नेक्स्ट दिखाता हूँ आपको. इथं मामा आहे, पार्थ आहे, इथं यांना रूम दिली, हे इथं झोपणार आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट रूममध्ये श्रद्धा, म्हणजे कसे हे झालेत, काय विषय नाही, झोपा निवांत, एन्जॉय करू. चला इकडे कोण कोण आहे, इकडे चार नंबर आंटी, ह्या सगळ्या बारक्या पोरी आहेत, एन्जॉय. आणि इकडे सगळे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर सगळ्याचे आहेत. हो दे राडा. अरे उषा तरी किती घेताय अशा ठिकाणी आता. अरे हर्ष काय घातले, कसलं घातले बघ.